आज मला तुमच्यावर अभिमान आहे की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांना तुम्ही कशाकरता सोडलं? खोटारडेपणामुळे सोडलं. त्यांच्या या दुटप्पी जनतेला खोटं बोलून मतं घेण्याच्या भूमिकेला तुम्ही सोडलेला आहे. मी भारतीय जनता पक्षामध्ये तुमचं स्वागत करतो. अतुल बाबासारखा एक अत्यंत संयमी, विकसित कामाकरता, विकासाच्या कामाकरता संपूर्ण जीवन ज्यांनी समर्पित केलं आहे आणि सर्वांना परिवार म्हणून आणि परिवारासारखी भावना ठेवून काम करणारा एक नेता अतुल बाबा भोसले आपल्या सोबत आहे. भारतीय जनता पार्टी आपल्या सोबत आहे, मोदीचं सरकार आपल्या सोबत आहे. आपल्याला विनंती आहे भाजपमध्ये आल्यानंतर की मोदीजींनी जे पुढचे 5 वर्ष जनतेला मोफत अन्न देण्याची योजना जाहीर केली, 3 कोटी महिलांना लखपती दिदी करण्याची योजना केली आहे, 4 कोटी घरं बांधून देण्याची योजना केली आहे. ही जे 5 वर्षात पुढे मोदीजी काम करणार आहे त्या योजनांचं एक एक लाभार्थ्यांना फायदा करून द्यावा. भाजपमध्ये आल्यानंतर तुम्हाला माझी विनंती आहे की मोदीजी जे 5 वर्ष काम करणार आहे ते काम घराघरी पोहोचलं पाहिजे. तसे अतुल बाबाची टीम आपण सर्व करताय, पण माझी आग्रहाची विनंती राहणार आहे नवीन पदाधिकारी कार्यकर्त्यांना की आपण सर्वांनी आपल्या भागाचा विकास, सातारा जिल्ह्याचा विकास, कराड तालुक्याचा विकास हा आपण आजपासून सुरू करावा. आपलं महाराष्ट्रात सरकार आहे, डबल इंजिन सरकार आहे, पुढे डबल इंजिन सरकार येणार. हे किती खोटारडेपणा यांनी लोकसभेत केला, पण आता हे सांगू शकणार नाही की संविधान बदलणार आहे, खोटारडेपणा करू शकणार नाही. आता पृथ्वीराज चव्हाण पुन्हा खोटं बोलून जनतेचे मतं घेऊ शकणार नाही आणि त्यामुळे पुढचा विजय हा अतुल बाबा आपलाच आहे.
आज प्रथमतः मी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपले भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आणि युवा नेतृत्व माननीय अतुलबाबा भोसले यांच्या नेतृत्वात आम्ही या ठिकाणी मलकापूरचे मी स्वतः नगरसेवक राजेंद्र यादव, माझे सहकारी तुपे आणि गीतांजली पाटील आणि माझे सर्व युवा मित्र आणि यांनी आज या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. आज गेले अनेक वर्ष आज मलकापूरमध्ये मी काम करत असताना आज जो गेल्या एक 5-10 वर्षाचा कालावधी जो असेल त्याच्यामध्ये त्या विकासा खुंटलेला आहे आणि हा विकासाला कुठेतरी गती मिळण्यासाठी आणि आम्ही आज सर्वसामान्य माणूस म्हणजे तळागाळातून आम्ही कार्यकर्ते आहोत, त्यातून आम्ही आज या पदावर पोहोचलो आहोत. त्याच्यामुळे आम्हाला जाणीव आहे की आज जी लोकांची जी गरज आहे ती विकासाची गरज आहे आणि ती आता या ठिकाणी अपुरी वाटत होती. आणि हे विकासाच्या गतीसाठी आणि मलकापूर एक आलडा सिटी आता होत चालले असताना हे ज्यात वाढीव भर व्हावी ह्या दृष्टिकोन आम्ही सर्वांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे.